आषाढी वारीनिमित्त पंढरपुरातील विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेलेल्या कर्नाटक, महाराष्ट्र राज्यासह गोवा राज्यातील अनेक पांडुरंगांचे सद्भक्त आषाढी वारीसाठी गेले होते. काही दिवस आपले घर आणि संसार सोडून फक्त पांडुरंगाच्या भेटीसाठी गेले होते. अनेक दिवसांपासून ते घरातून निघून काल आषाढी वारीनिमित्त आपल्या लाडक्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन आपल्या परतीच्या प्रवासाच्या मार्गावर आहेत. अशा भक्तांसाठी अंकली, तालुका चिकोडी येथील रामकृष्ण हरी सेवाभावी संस्थेच्या वतीनं प्रत्येक वारकऱ्यांसाठी चहा आणि बिस्किटाची सोय आज अंकली येथील आंबेडकर सर्कल येथे करण्यात आली. गेल्या अनेक दिवसांपासून पायी चालत ऊन वारा पाऊस झेलून जाणाऱ्या दिंड्या आणि अनेक वारकऱ्यांनी सावळ्या विठ्ठलाचं दर्शन घेऊन आपापली वारी पूर्ण करून आपल्या घरी जात असताना अशा सेवेकऱ्यांसाठी अल्प उपचाराची सेवा करणे हे आमच्या भाग्याचं असल्याचं मत श्री रामकृष्ण हरी सेवाभावी संस्थेचे स्वयंसेवक मंजुनाथ ढंग यांनी व्यक्त केले. आज सकाळपासून सुमारे 1000 लिटर चहा, 6000 बिस्किटे पाकिट अनेक वारकऱ्यांना वितरित करण्यात आले. यावेळी महातेश ढंग, सुनील कोरे, संतोष लोकरे, तुकाराम पाटील, भैरू जोगेजे, सिद्धू मगदूम, अनिल शितोळे, राम शितोळे, अमर मगदूम, संजू ढग, प्रवीण मगदूम, दरू कोळी, राहुल पवार, राघवेंद्र मगदूम, विठ्ठल जडाप्प्या गोळ, रवी मगदूम, सागर गुडकुले, सागर कोटीवाटे, नितीन रायमाने, सतीश परीट, उत्तम रायमाने, आकाश मगदूम, सिद्धार्थ मगदूम, सिद्धू कोळी, स्वप्नील हैबती, सतीश हैबती यांच्यासह अन्य उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.